shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. निंबळक बायपास रोडवरील लामखेडे पेट्रोल पंपासमोरील रोड लगत असलेल्या सिमेंटच्या नाल्यात सोमवारी सायंकाळी मृतदेह आढळून आला. रात्री उशिरापर्यंत मृतदेह बाहेर काढण्यात आला नव्हता. मागील 15 दिवसांपासून शहरातील एक व्यापारी बेपत्ता आहे. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात नाल्यात सापडलेला मृतदेह याचा असण्याची शक्यता आहे. शहर आणि उपनगरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी माळीवाडा बसस्थानक चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून विविध मंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाकुंभातील साधू छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा तसेच विविध वेशभूषा केलेले शिवभक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. स्वस्तिक चौक येथे शिवसेना व जनजागृती मित्र मंडळ ट्रस्टच्या वतीने विविध प्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. चौकात स्टेजवर 20 फुटी भव्य राजवाडा धाची प्रकृती साकारून पूर्णकृती महाराजांच्या पुतळ्याने सर्वांचे लक्ष वेधले. शिवसेना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने समाजात कार्य करत आहे. सातत्याने दरवर्षीप्रमाणे शिवजयंती साजरी करून महाराजांचा विचार रुजविण्याचे कार्य केले जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्याचे सुराज्य केले व रामराज्य स्थापन करून हिंदवी स्वराज्य निर्माण केले. हे कार्य सर्वांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहिले. ध्येयप्राप्तीसाठी लागणारी चिकाटी महाराजांच्या ठाई उपजच होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचारविचार प्रत्यक्षात अंमलात आणणे, त्यांचे अनुकरण करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन माजी नगरसेवक श्याम नळकांडे यांनी केले. वैभव नायकोडी या तरुणाचे अपहरण करून त्याचा खून केल्याप्रकरणी आतापर्यंत 9 आरोपींना अटक करण्यात आली. याच प्रकरणातील राहुल बंडू पाटोळे या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. वैभव नायकोडी खून प्रकरणी तोफखाना पोलिसांनी तपासासाठी स्वतंत्र पथक रवाना केले होते. त्यानुसार पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.